हुपरी येथे न्यायालय स्थापनेच्या प्रक्रियेला वेग. हुपरी येथे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी वर्ग 1 तथा दिवाणी न्यायाधीश क स्तर न्यायालय स्थापनेचा मार्ग मोकळा. हुपरी तालुका हातकणंगले येथे न्यायालयाची स्थापना व्हावी याकरिता भागातील वकिलांनी कृती समिती गठीत करून व भागातील सर्व नागरिक व पक्षकार यांच्या पाठिंब्यामुळे तसेच सर्व ग्रामपंचायत, हुपरी नगर परिषद आणि सहकारी संस्थेच्या पाठिंब्याने सदरचा लढा गेली 6 ते 7 वर्षांपासून सुरू होता. त्याला आता मूर्त स्वरूप प्राप्त झाले असून माननीय मुंबई उच्च न्यायालयाने याची दखल घेऊन सदर येथे न्यायालयाची गरज असल्यानेच प्रकर्षाने अधोरेखित केले आहे. त्यामुळे माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे आदेशाने आणि जिल्हा न्यायालय इचलकरंजी यांनी प्राथमिक पाहणी करून अहवाल सादर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट RR सुतार यांच्या सूचनानुसार नुकतीच बार असोसिएशनची तातडीची बैठक इचलकरंजी बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट RR Toshniwal यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी इचलकरंजी येथील बार असोसिएशनने हुपरी येथे न्यायालय स्थापनेस बहुमताने ठराव पारित केला. सदर मीटिंगमध्ये अध्यक्ष ॲडव्होकेट RR Toshniwal यांनी ठराव मांडला. त्यावेळी उपाध्यक्ष advocate RR Sutar, advocate AT Tambe, advocate LG Gaikwad, advocate B1 Desai, advocate VI Jamadar, advocate Aditya Mudgal, advocate Sunil Patil, advocate Abhijit Mane, advocate Vijay Shingare, advocate Deepali Hanbar, advocate Nita Parit, advocate Sandeep Kadam, advocate Swapnil Mane, advocate Kedar Kamte, advocate Galtage व मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते. हुपरी व परिसरातील वकिलांनी इचलकरंजी बार असोसिएशनने दिलेल्या ठरावाबद्दल त्यांचे आभार मानले. Kumbhshilp news प्रतिनिधी सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.